नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle युट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलोय जाफराबाद येथील सुप्रसिद्ध अशा Jijau Computers या ठिकाणी मित्रांनो. आणि समर स्पेशल या ठिकाणी त्यांनी ऑफर ठेवलेली आहेत. तर हीच ऑफर काय आहेत, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओ घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर आज आपल्या सोबत आहेत इर्शाद सर. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार सर, Jijau Computerमध्ये आपलं स्वागत आहे सर. सर, आम्ही आपल्यासाठी खूप चांगला ऑफर आणलेला आहे. जसं की सर तुम्ही इथं पाहू शकता, माझ्याकडे आयसरमध्ये एक लॅपटॉप आहे. हा खूप चांगला आणि गुड कॉन्फिगरेशन मध्ये लॅपटॉप आहे. या कॉन्फिगरेशन असा आहे, i7 8 generation processor with 16 GB RAM आणि 128 GB MMC, त्याचबरोबर 256 GB याच्यामध्ये SD आहे. याचं जे बॅटरी बॅकअप आहे, कंपनी म्हणतो अप टू 10 आवर्स आहे, परंतु आम्ही याची वॉरंटी देतो 6 ते 7 तासपर्यंत हा वॉरंटी देतो. विथ टच स्क्रीन आहे, याला आपण टच स्क्रीन करून ऑपरेट करू शकतो. त्याचबरोबर हा 360 फोल्डेबल आहे, त्याच्यामध्ये बॅकलाईट कीबोर्ड आहेत आणि गुड कंडिशन, बेस्ट प्राइस मध्ये हा लॅपटॉप आपल्याकडे अवेलेबल आहे. Jijau Computer Jafrabad, त्याचबरोबर Jijau Computer Jalnaमध्ये हे आपल्याला अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही इथं बघू शकता, माझ्याकडे अजून लॅपटॉप आहे. त्याच्यामध्ये क्रोममध्ये माझ्याकडे i3 processor with 8 generation, 8 GB RAM. हा लॅपटॉप फक्त आणि फक्त 10,000 मध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे with 1 month testing warranty. हा लॅपटॉप विद्यार्थ्यांसाठी किंवा ऑनलाईन क्लासेस करण्यासाठी किंवा ज्या विद्यार्थी कोणी ट्रेडिंग करत असतील तर त्यांच्यासाठी खूप चांगला आणि उपयोगी लॅपटॉप आहे. कारण की याचा जे प्रोसेसर आहे तो i3 7 8 i3 आहे 8 जनरेशन मध्ये, त्याचबरोबर 8 GB RAM आणि 128 GB MMC आहे आणि 6 ते 7 तास बॅटरी बॅकअप. त्याचबरोबर माझ्याकडे अजून याच्यामध्ये कॉन्फिगरेशन आहे. याच्यामध्ये i5 8 generation मध्ये प्रोसेसर आहेत, त्याचबरोबर 8 GB RAM आणि 128 GB MMC आणि खूप चांगल्या आकर्षित प्राइस मध्ये हा लॅपटॉप माझ्याकडे अवेलेबल आहे. हे फक्त आणि फक्त आपल्याला 16,000 मध्ये अवेलेबल होते. त्याचबरोबर तुम्ही माझ्याकडे बघू शकता सर, अजून माझ्याकडे डेल, HP आणि लेनोवो असे वेगवेगळ्या नामांकित कंपनीचे ब्रँडेड लॅपटॉप आहेत. हा फ्रेश क्वालिटी आणि गुड कंडिशन मध्ये लॅपटॉप आहे. जसं की सर तुम्ही इथं बघू शकता, हा खूप चांगला हाय कॉन्फिगरेशन मध्ये माझ्याकडे पूर्ण एक कम्प्युटर, सगळ्यात स्वस्त एक पूर्ण कम्प्लीट कम्प्युटर माझ्याकडे फक्त आणि फक्त 7,000 मध्ये पूर्ण कम्प्युटर सेटअप आहे सर. जसं की तुम्ही इथं बघू शकता, हा i3 4 generation मधला प्रोसेसर विथ 19 इंच मॉनिटर आणि नवीन keyboard, mouse, complete computer with 1 year warranty फक्त आणि फक्त 7,000 मध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. Jijau Computer Jafrabad, त्याचबरोबर Jijau Computer Jalnaमध्ये हे ऑफर आहे सर. जसं की तुम्ही इथं बघू शकता, माझ्याकडे खूप चांगला अट्रॅक्टिव्ह प्राइस मध्ये हा एक मस्त कॉन्फिगरेशन वाला सिस्टम आहे. या सिस्टमचं कॉन्फिगरेशन असं आहे, हे i5 system with 4 GB RAM आणि 256 GB SSD hard disk. त्याचबरोबर आपल्या हवे त्या गरजेप्रमाणे आपण याच्यामध्ये हार्ड डिस्क ऍड करू शकता, HDD. याच्यामध्ये आपण ट्रेडिंग व्ह्यू करू शकता किंवा तुम्ही चांगल्यापैकी DTP job वगैरे करायचे असेल तर ते करता येतं किंवा काही फोटो स्टुडिओ वगैरे कोणी स्टार्ट करत असतील तर त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. CSC centre किंवा महा ई ऑनलाईन वगैरे साठी हा एक मस्त सिस्टम आहे. याच्यामध्ये सगळे प्रकारचे ऑनलाईन काम आपल्याला करता येतं, जसं की बँकिंग, CSP centre वगैरे सुद्धा त्या सिस्टीममध्ये आपण करू शकता. हा i5 प्रोसेसरमध्ये विथ 4 GB RAM, 256 GB SSD hard disk आणि आपल्याला हवं त्या साईजची याच्यामध्ये आपल्याला HDD add करता येतं विथ 19 इंच मॉनिटर. आणि हा complete computer with 1 year warranty फक्त आणि फक्त 11,999 मध्ये जिजाऊ कम्प्युटर जाफराबादला अवेलेबल आहे. त्याचबरोबर जिजाऊ कम्प्युटर जालनामध्ये हे सिस्टीम आपल्याला समर वेकेशनसाठी स्पेशल आहे. जसं की सर तुम्ही इथं बघू शकता, माझ्याकडे एक गेमिंग सिस्टीम आहे खूप चांगल्या कॉन्फिगरेशन मध्ये. हे i3 कम्प्युटरच्या रेटमध्ये तुम्हाला गेमिंग रायझन 5 सिस्टीम मी देणार आहात. त्याच्यामध्ये बघा, 16 GB RAM, DDR4, त्याचबरोबर याच्यामध्ये रायझन 5 प्रोसेसर 6 कोर मध्ये आणि याच्यामध्ये 256 GB NVMe SSD hard disk, त्याचबरोबर 1 TB HDD आहात आणि 8 GB graphics मध्ये हा सिस्टीम माझ्याकडे अवेलेबल आहे विथ 3 इयर वॉरंटी Jijau computer जाफराबादमध्ये. त्याचबरोबर जिजाऊ कम्प्युटर जालनामध्ये हे सिस्टीम अवेलेबल आहेत. जसं की सर तुम्ही इथं बघू शकता, माझ्याकडे कॅनॉन मध्ये खूप चांगले प्रिंटर क्वांटिटी स्टॉक मध्ये आहे. हा जे प्रिंटर्स आहेत, हे कलर प्रिंटर मध्ये आहे. जसे की इथं तुम्ही बघू शकता, जी आहे, त्याचबरोबर 3250 एप्सन मध्ये आणि याच्यामध्ये इथं दिसतंय जी 2010. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंटर माझ्या कलर मध्ये माझ्याकडे आहेत, जे ऑनलाईन पेक्षा बेस्ट प्राइस मध्ये फक्त जिजाऊ कम्प्युटर जाफराबाद, त्याचबरोबर जिजाऊ कम्प्युटर जालनामध्ये ऑनलाईन पेक्षा कमी रेटमध्ये मी तुम्हाला with 1 year warranty printer available करतोय. सर, जसं की तुम्ही बघू शकता, माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल्स आहेत. सर, माझ्याकडे इथं आमच्याकडे जिजाऊ कम्प्युटरमध्ये बजाज बजाज फायनान्स, त्याचबरोबर TVS finance आहे, त्याचबरोबर आमच्याकडं सॅमसंग फायनान्स आहे आणि झिरो डाऊन पेमेंटवर सुद्धा आम्ही मोबाईल विकत देत आहोत. जसे की तुम्ही इथं बघू शकता, खूप चांगलं कॉन्फिगरेशन मध्ये विवोचा एक T3 brand माझ्याकडे अवेलेबल आहे. 8 128 GB मध्ये फक्त आणि फक्त 20,000 मध्ये हा मोबाईल अवेलेबल आहे. त्याचबरोबर माझ्याकडे नॉर्ड 2 वन प्लसचा एक मोबाईल आहे. जसं की तुम्ही बघू शकता, हे चांगलं कॉन्फिगरेशन मध्ये मोबाईल आहेत. हे पण मी झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला देऊ शकतो. त्याचबरोबर माझ्याकडे इथं बघू शकता तुम्ही, रेडमी 12 6 128 GB मध्ये हा मोबाईल अवेलेबल आहे. हा चांगल्या कॉन्फिगरेशन मध्ये विथ बॉक्स पॅक सील तुम्हाला हा फायनान्स करून देता येतो. त्याचबरोबर कॅश तुम्हाला जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला डिस्काउंट करून देईन. जिजाऊ कम्प्युटर जाफराबाद, त्याचबरोबर जिजाऊ कम्प्युटर जालनामध्ये अवेलेबल आहेत.